शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. Sanman Maharashtra नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. आज आपण राधाकृष्ण मंदिराजवळ नाना भालेराव कॉलनीमध्ये Talegaon Dabhade या ठिकाणी आलेलो आहोत. सरकारने, नगरपालिकेने या ठिकाणी अत्यंत सुंदर अशा प्रकारचे रस्ते बांधलेले आहेत, परंतु समाजामध्ये अशा प्रकारचे काही लोक असतात की ज्यांना सरकारी संपत्तीवर अतिक्रमण करण्यात समाधान वाटतं, आनंद मिळतो आणि चांगले रस्ते खोदून पुन्हा लोकांना कसा त्रास होईल, आसपासच्या परिसरातल्या लोकांना कसा त्रास होईल याचे प्रयत्न हे लोक करत असतात. स्वतःची जागा यांना कमी पडत असते, त्यामुळे असे अतिक्रमणाचे प्रकार घडत असतात. आणि अशाच प्रकारचा हा अतिक्रमणाचा प्रकार म्हणजे सरकारी संपत्तीला नुकसान पोहोचवणे, अतिक्रमण करणे असे गुन्हे यांच्यावर खरं तर दाखल व्हायला पाहिजेत. परंतु नगरपालिकेचे कर्मचारी अशा गोष्टींकडे दुर्लक्ष का करतात? नगरपालिकेचे कर्मचारी आपल्या आपापल्या प्रभागामधून किंवा वेगवेगळ्या कामासंदर्भात स्वच्छता कर्मचारी असतील, आरोग्याचे असतील, गार्डन संदर्भातले अधिकारी असतील, हे यांनी एक एक फेरी मारायला पाहिजे आणि जिथे अशा प्रकारचे घटना घडत असतील त्याच्यावर त्यांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे, पण ती घेताना दिसत नाही. मग यामागे काही साटलोटा आहे का, यामागे काही देवाणघेवाण झाली का, असे सुद्धा प्रश्न निर्माण होतात. कारण माझ्या मागे इतकं मोठं तुम्ही झाड बघताय, हे झाड तोडण्यासाठी सुद्धा पंधरा ते वीस हजार रुपये दिले गेले होते, अशा प्रकारची माहिती आम्हाला आमच्या सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे अशाच प्रकारे या ठिकाणी जर आपण बघितलं ठिकाणी खोदण्यात आलेला आहे. संपूर्ण या लेनमध्ये प्रत्येकाच्या फेन्सिंगपर्यंत, बॉर्डरपर्यंत रस्ता अतिशय सुंदर अशा प्रकारचा बांधलेला असताना सुद्धा या ठिकाणी या बंगलेवाल्यांना जागा कमी पडते म्हणून यांच्या कंपाऊंडच्या बाहेरची सरकारी संपत्ती सुद्धा खोदून काढतात, त्यावर अतिक्रमण करतात आणि यांना तिथे बाग फुलवायची असते. आणि अशा प्रकारच्या या गोष्टी संदर्भात आम्हाला या भागातल्या नागरिकांनी तक्रार दिली असताना सन्मान महाराष्ट्राने या गोष्टीची दखल घेतलेली आहे आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही जाऊन विचारणार आहोत की ते अशा बंगलेवाल्यांविरुद्ध काही ॲक्शन घेणार आहेत का, सरकारी संपत्तीचं नुकसान आणि अतिक्रमण यावर त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का, दंडात्मक कारवाई होणार आहे का, त्यांच्यावर काही गुन्हे दाखल होणार आहेत का? कारण सरकारी संपत्तीला नुकसान पोहोचवणं, अतिक्रमण करणं हा गुन्हा आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी समाजात घडत असताना त्यावर कोणी ना कोणीतरी लक्ष घालणं गरजेचं असतं आणि ती जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. Talegaon Dabhade नगर परिषद निवडणूक लवकरच सुरू होते आहे आणि ज्यांना कोणाला काही समस्या असतील, अडचणी असतील ते आमच्यापर्यंत आपली माहिती पोहोचवू शकतात, आपली गाऱ्हाणी पोहोचवू शकतात आणि नक्कीच Sanman Maharashtra आपल्या सर्वांना अं, त्या ठिकाणी अ, आपल्या सर्वांची मनोगत किंवा आपल्या सर्वांच्या समस्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, अ, प्रशासकीय अधिकारी असतील यांच्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि अ, पाहत राहा की अ, प्रकारे जे अतिक्रमण करून बांधकाम झालेलं आहे या ठिकाणी, या बांधकामावर तळेगाव नगर परिषद मुख्याधिकारी अ, श्री अ, सरनाईक साहेब या ठिकाणी काय ॲक्शन घेतात हे आता आम्ही अ, सोमवारी नगरपालिकेमध्ये जाऊन विचारणार आहोत. आणि अ, तुम्ही आमचा चॅनल बघत राहा आणि आपल्या सूचना कमेंट रूपाने आम्हाला पाठवत चला, आपल्या समस्या पाठवा, आपले नंबर पाठवा, आम्ही संपर्क करण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.